शेतकरी नेते राजेश टिकैत यांच्या हस्ते पंढरपूरमध्ये शेतकरी वेदनेवर आधारित पुस्तकाचे प्रकाशन करण्यात येणार आहे.
देशातील शेतकरी आणि शेतीच्या लुटीचे सूत्र शोधणारे संशोधनात्मक पुस्तक भांडवलशाहीचे भक्ष्य शेतकरी आणि कामगार या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 3 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता तनपुरे महाराज मठ पंढरपूर इथं आयोजित केला आहे. शेतकरी नेते राकेश टिकैत, माजी न्यायमूर्ती BG Kolse Patil आणि साप्ताहिक चित्रलेखाचे संपादक ज्ञानेश महाराव कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक असतील, अशी माहिती महारुद्र जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली.
पुस्तकाचं नाव आहे भांडवलशाहीचे भक्ष्य शेतकरी आणि कामगार. या विषयावर त्यांनी संशोधन करून 5 वर्षाचं संशोधन करून हे पुस्तक लिहिलेलं आहे. तर त्यांच्या प्रकाशनाला राकेश टिकैत येतात आणि त्यांच्यासोबत आदरणीय न्यायमूर्ती BG Kolse Patil sir येणार आहेत. चित्रलेखाचे साप्ताहिक आणि सर्वस्वी जे आहेत ते नाट्य संपादक ज्येष्ठ पत्रकार नाट्यकर्मी सन्माननीय ज्ञानेशजी महाराव येणार आहेत आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून त्याच्यामध्ये सांगोला कृषी अधिकारी श्रीकांतजी शिंदे साहेब येणार आहेत. त्याचबरोबर हवेली तालुका कृषी अधिकारी गजानन नारकर येणार आहेत. पंढरपूरमध्ये तनपुरे महाराजांच्या मठामध्ये होणार आहे. आणि पंढरपूरमध्ये करण्याचं कारण पण तुम्हाला सांगतो की शेतकऱ्यांचं जे दैवत आहे विठ्ठल, हे डोळ्यापुढं समोर ठेवून त्यांनी पंढरपूरला प्रकाशन करण्याचं ठरवलेलं आहे.
या पत्रकार परिषदेस संजय शिंदे, राजशेखर हिरेमठ, अमित ढोले, कृष्णात पवार, कोंडीबा पौळ आदींची उपस्थिती होती.